आता या घडीला गोकुळला डिबेंचर रक्कम कट करून घेण्याची गरज नव्हती, पण गरज का आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं पाहिजे.
डिबेंचर कपात करून घेतलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा अतिशय जीवावरण्याचं हे सण असताना सुद्धा, दिवाळी सण असताना सुद्धा त्यांना आर्थिकदृष्ट्या हे मदत न करता त्यांना डबऱ्यात घातलेलं आहे.
त्याच्यावर दहा तारखेच्या आत त्याच्यावर शंभर टक्के रक्कम डिबेंचरचे मागील आणि चालूचे रक्कम परत मिळावी ही विनंती करत आहोत आम्ही एम डी साहेबांना.
एकीकडे तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगता एकशे छत्तीस कोटी देणार आहे आम्ही, खाली वाटणार आहे, पण प्रत्यक्षात एकशे छत्तीस कोटी खाली वाटलेले गेलेले नाहीये.
जर करता दहा तारखेला याचा निर्णय घेतले नाही आणि डिबेंचर शंभर टक्के परत दिले नाही तर प्रचंड शेतकऱ्यांचा मोर्चा या गोकुळ गोकुळवर काढणार. याचं नेतृत्व माननीय महाडिक वहिनींनी करावे.
पाचशे कोटींच्या ठेवी तर संस्थांच्या पोटावर पाय का? संस्थांचे चाळीस टक्के डिबेंचर कपात कशासाठी? संस्था प्रतिनिधींचा संतप्त सवाल. गोकुळच्या कार्यकारी संचालकांना घातला घेराव. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळने मोठा गाजावाजा करत चालू वर्षी एकशे छत्तीस कोटी रुपयांचे फरक बिल अदा केल्याच्या बातम्या प्रसिद्ध केल्या. पण या बिलामधून तब्बल चाळीस टक्के रक्कम डिबेंचर म्हणून कपात करण्यात आली. त्यामुळे दूध संकलन करणाऱ्या संस्थांचं गणित बिघडलं आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर एकेका संस्थेचे सात ते आठ लाख रुपये कपात केल्यामुळे सभासदांना फरक वाटताना संस्थांना अडचणी येणार आहेत. त्यामुळे संस्था सभासदांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याच नाराजीचा उद्रेक आज झाला. जवळपास दोनशे संस्थांच्या प्रतिनिधींनी गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांची भेट घेऊन ही अन्यायी कपात रद्द करण्यासाठी गोकुळच्या कार्यकारी संचालक आणि अध्यक्षांबरोबर चर्चा करण्याची विनंती केली. शौमिका महाडिक यांनी या विनंतीला मान देत सभासदांना घेऊन थेट गोकुळचे प्रधान कार्यालय गाठले. मात्र अध्यक्ष उपस्थित नसल्यामुळे त्यांनी कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्या समवेत चर्चेला सुरुवात केली. दरम्यान आक्रमक झालेल्या सभासदांनी कार्यकारी संचालकांना चांगलेच धारेवर धरले. एका हाताने तुम्ही एकशे छत्तीस कोटींचे फरक बिल देता, त्याचा गाजावाजा करतात आणि दुसऱ्या हाताने त्यातील तब्बल चाळीस टक्के रक्कम कपात करता, हा कुठला कारभार, असा सवाल करत सभासदांनी कार्यकारी संचालकांना घेराव घातला. संघाच्या पाचशे कोटींच्या ठेवी असल्याचा दावा करत असताना डिबेंचर पोटी दूध संकलन करणाऱ्या संस्थांचे पैसे कापून घेण्याचे प्रयोजन काय, अशी विचारणा सभासदांनी केली. गाईच्या दुधाला जादा फरक आणि म्हशीच्या दुधाला कमी असा उलटा कारभार कशासाठी? मग दूध उत्पादकांनी कर्ज काढून म्हशी घेतल्या कशासाठी, असा प्रश्नांचा भडीमार संतप्त सभासदांनी कार्यकारी संचालकांच्यावर केला. संस्थांना विश्वासात न घेता डिबेंचर कपात केलीच कशी, अशी विचारणा करत दहा तारखेपर्यंत फरकाची रक्कम न मिळाल्यास गाई म्हशींसह गोकुळच्या दारात आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
यावेळी दूध उत्पादक संस्था प्रतिनिधी व सचिव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या लढ्यामध्ये सभासदांसोबत गोकुळ संचालिका शौमिका महाडिक अग्रस्थानी होत्या. त्या म्हणाल्या, गोकुळ दूध संघाची आर्थिक परिस्थिती चांगली असताना संस्थांना कोणतीही पूर्वकल्पना न देता कापून घेण्यात आलेली डिबेंचरची रक्कम तात्काळ परत केली पाहिजे. सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्याला सणासुदीला आर्थिक फटका बसला तर भविष्यात संघही अडचणीत येईल. त्यामुळे या लढ्यात मी सभासदांसोबत आहे. दहा तारखेपर्यंत निर्णय न झाल्यास होणाऱ्या आंदोलनामध्ये मी सभासदांसोबत सहभागी होईन.
श्री कृष्ण सहकारी दूध व्यवसाय संस्था मर्यादित भडगाव, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. अ, गोकुळने डिबेंचर्स पोटी आमचे पैसे कटिंग करून घेतले. पाचशे बारा कोटी रुपये ठेवी आहेत म्हणून सांगतात आणि संस्थेचे डिबेंचर्स म्हणून चाळीस ते पंचेचाळीस टक्के रका- रक्कम कटिंग करून घेतलेत, ते आम्हाला परत मिळावेत यासाठी या मागणीसाठी वहिनी साहेबांना आम्ही जाऊन भेटलो आणि त्यांना घेऊन निवेदन द्यायला आलो आहोत. आणि त्याच्यावर दहा तारखेच्या आत त्याच्यावर शंभर टक्के रक्कम डिबेंचर्सचे मागील आणि चालूचे रक्कम परत मिळावी ही विनंती करत आहोत आम्ही एम डी साहेबांना. लवकर लवकर निर्णय व्हावा याच्यावर.
लक्ष्मी दूध संस्था मुतना, तालुका गडहिंग्लज, शेवटचे गाव, बाउंड्रीवरचं शेवटचं गाव कोल्हापूर जिल्ह्यातलं. शेतकऱ्यांचं अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असलेलं हे डिबेंचर आणि दिवाळी बोनस म्हणून आम्ही शेतकऱ्यांना वाढतो आणि यावेळी कधी न इतिहासात घडलेली गोष्ट गोकुळनं करून दाखवली. वाईट शेतकऱ्यांच्यावर अन्याय केलेली आहे आणि चाळीस टक्के रक्कम पर म्हणजे डिबेंचर कपात करून घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा अतिशय जीवावरण्याचं हे सण असताना सुद्धा, दिवाळी सण असताना सुद्धा त्यांना आर्थिकदृष्ट्या हे मदत न करता त्यांना डबऱ्यात घातलेलं आहे. आणि यापुढं सहकारी संस्था वाचणं अतिशय अवघड आहे. यापुढं गोकुळ असंच वागत असेल आणि दहा जर करता दहा तारखेला याचा निर्णय घेतले नाही आणि डिबेंचर शंभर टक्के परत दिले नाही तर प्रचंड शेतकऱ्यांचा मोर्चा या गोकुळ गोकुळवर काढणार. याचं नेतृत्व माननीय महाडिक वहिनींनी करावे असं मी सर्व संस्थेच्या मार्फत त्यांना कळकळीची विनंती करतो. आमच्यासाठी, तुमच्यासाठी आम्ही कधी यायला तयार आहोत. आमच्यासाठी या मोर्चाचं नेतृत्व करावं.
आपला फक्त एवढाच उद्देश आहे की जर या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवावरती आपण एवढा मोठा संघ केलेला आहे आणि आज जर संघाला एवढा चांगला फायदा झालाय म्हणताय, एवढ्या कोटीच्या ठेवी आहेत म्हणताय, तर शेतकऱ्याला चार पैसे जादा जावेत अशी माझी पण भावना आहे. म्हणून मी तुमच्या बरोबर इथं आहे. तुमची जी रक्कम मागणी जी आहे ती योग्य आहे आणि ती तुम्हाला मिळाली पाहिजे. आता या घडीला गोकुळला डिबेंचर रक्कम कट करून घेण्याची गरज नव्हती, पण गरज का आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि कट करायचीच असल्यास माझं जेन्युइन मत आहे की तुम्ही संस्थांची परवानगी घ्यायला हवी होती की आम्ही इतकी रक्कम कट करणार आहे म्हणून. एकीकडे तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगता एकशे छत्तीस कोटी देणार आहे आम्ही, खाली वाटणार आहे, पण प्रत्यक्षात एकशे छत्तीस कोटी खाली वाटलेले गेलेले नाहीये. त्याच्यामुळं आमची एवढीच म्हणजे माझी तुमच्या वतीनं एवढीच मागणी राहील चेअरमनला की तुम्ही याच्यावरती विचार करा आणि जे चाळीस टक्के कपात झाले ती यावर्षी दिवाळीच्या आधी प्रत्येक सभासदाला मिळू दे.
शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.